हॅलो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ हा भाऊबीज स्पेशल असणार आहे. सो सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असताल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट राहून द्या. चला तर मग बघूया व्हिडिओमध्ये काय आहे.
करते काहीतरी.
आईच्या टेरेसवरचा आहे हा सीन. टेरेसवर आईने असे पाणी साठवायला जागा केली, त्याच्यामध्ये कमळ होतं, ते पाणी साफ करून त्याच्यामध्ये मस्तपैकी शंख शिंपले टाकलेत आणि मासे सोडलेले आहेत. गप्पी मासे आहेत ते. सुंदर असं तळच केलं आहे छोटंसं आणि सुंदर असं कमळाचं झाड आहे, त्याला कळी पण आलेली आहे आणि छोटे छोटे मासे पण आहेत. मस्त डोकं चालवलेलं आहे. फिश टँकपेक्षा हे खूपच छान, मोकळ्या वातावरणात, मोकळ्या परिसरात. आणि आलाच तो क्षण भाऊबीजचा. भाऊबीजला हा माझा छोटा भाऊ आहे, दुसरा एक आला नाही, त्याच्या वतीने हाच आला आहे. याला ओवाळून घेते. तन्मयचा बड्डे संपला होता, नंतर त्याला ओवाळून घेतलं. तन्मयच्या बड्डेचा दिवस खूपच सुंदर गेला. सगळे फॅमिली मेंबर गोळा झाले होते. दिवस कसा सुरू झाला आणि कसा संपला काही समजलंच नाही. हा एकमेव भाऊ आहे माझा जो दर भाऊबीजला, रक्षाबंधनला ओवाळायला येतो. तसं माझा दादा पण येत असतो म्हणा. फायनली गिफ्टचं टायमिंग आलेलं आहे. दोन गिफ्ट आहेत, एक माझा दुसरा ह्याचाच छोटा भाऊ आहे त्याला आणि याला, असं दोघांना दोन गिफ्ट दिलेत. तो काही कारणास्तव येऊ नाही शकला, त्यामुळे ह्याच्याकडेच पाठवून देणार आहे. आणि नंतर माझं गिफ्ट ज्याची मी आतुरतेने वाट बघत होते, माझा छोटा भाऊ मला काही गिफ्ट देतोय. सो फायनली माझं गिफ्ट माझ्या हातात आलेलं आहे. मस्त फोटो सेशन झाले. नंतर अंजुनी ओवाळून घेतलं त्याच्या छोट्या भावाला, तिच्या छोट्या भावाला, सॉरी. फोटोग्राफर तर भरपूर होते आमच्याकडे. फोटोग्राफरच्या व्हिडिओ शूटिंगचं काही टेन्शनच नव्हतं आम्हाला दोघींनाही.
हाच दिवस असतो ज्या दिवशी आतुरता असते भावाला बहिणीची, बहीण कधी मला ओवाळायला येईल किंवा बहिणीला भाऊ कधी माझ्या घरी येईल ओवाळून घ्यायला. गिफ्ट तर एक बहाणा असतो, फक्त हे भाऊ बहिणीचं नातं खूप सुंदर असतं, खूप पवित्र असतं आणि माझा खूप आवडता दिवस आहे भाऊबीज रक्षाबंधन. तन्मयचा बर्थडे होता, सो त्याने तन्मयीला सुद्धा गिफ्ट आणलं होतं, तिला बोलवलं, त्याच्यासोबत फोटो सेशनसुद्धा झाले. तन्मयी मला वाटतं केक खात बसलेली, तिला मधूनच उठवलं होतं. तन्मयीचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे, जेवण वगैरे सगळं उरकलेलं आहे आणि माझी भाऊबीजसुद्धा पेंडिंग होती, सो माझी भाऊबीजसुद्धा सेलिब्रेट झालेली आहे. आणि भाऊबीजला काय काय गिफ्ट मिळाले ते आपण आता अनबॉक्सिंग करणार आहोत. सो चला तर मग.
तोपर्यंत तो ओपन कर, खालचा बॉक्स ओपन कर. काऊ, तिला तो खालचा बॉक्स दे.
काव्याने ऑलरेडी अर्धा ओपन करून माझी मदत केलेली आहे. हे काय बघूया,
कैची दे तुला. थोडंसं काप ना. थोडंसं काप ना.
ते तिचं थोडंसं काप.
काय पाठ?
खोलून बघू आपण काय आहे याच्यामध्ये.
अरे हे थोडंसं कट कर.
नाही.
ओ वाव,
खूपच सुंदर गिफ्ट आहे.
वाव, किती सुंदर आहे. 2 मिनिटं.
जरा खोलून बघूया.
जरा वाव.
असं पकड ना.
बंद करा, बंद करून परत.
परत स्टार्ट कर.
परफ्यूम आहे खूप सुंदर.
हे आम्हाला पण भेटले.
मग त्यात काय नवीन?
हे एक मिळाले आहे. हे माझ्या दादाने मला घेतलेलं आहे. मी डायरेक्ट कट मारतो
कावले कावले भारी बोलल्या.
काय बघू.
पिशवी तर लयच मोठी आहे.
एवढ्या मोठ्या बॅगेत आहे तरी काय?
एवढ्या मोठ्या बॅगेत आहे तरी काय?
बॅग.
<laughs> बॅगेत काय आहे? अरे बॅगेत बॅग,
बॅगेत बॅग.
Bag it bag, bag it bag.
बा एवढी मोठी बॅग, झापक झोपक बॅग.
मी मागवली वेगळी होती.
सोडणं छान आहे.
सुंदरशी हँडबॅग, पर्स.
खरंच आहे. आई
नको नको.
तुम्हाला या तिघांमधलं कुठलं गिफ्ट जास्त आवडलं मला कमेंट करून नक्की सांगा.
दाखव का हो, आता गिफ्ट दाखव एक एक.
दाखवते, हे दाखवते.
एक तू धर.
मी एक
हा तन्मय तू धर.
हे आवडलं का हे आवडलं?
हे घे, हे घे तन्मय.
कोणतं गिफ्ट जास्त आवडलंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
असं दाखव का असं. हा एक तुझ्या मोरे टोपे.
हॅलो, नमस्कार. तर माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कमेंट करून सांगा. तुमचे काही सजेशन असतील ते सुद्धा मला सांगा, मी तुमच्या कमेंटला रिप्लाय देईल. सजेशन मी वाचून त्याच्यावर काय मला दुरुस्ती करता येईल व्हिडिओमध्ये ते सुद्धा मी करण्याचा प्रयत्न करेल. सो असाच सपोर्ट तुमचा माझ्या पाठीमागे राहून द्या. Thank you so much. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट राहून द्या. Thank you, bye bye.